वर्ग सहावी आणि सातवीचे विद्यार्थी आपल्यासमोर एक सुंदर मनोरा सादर करत आहेत. देशभक्तीचं प्रतीक म्हणून आपल्यासमोर ते सादरीकरण करणार आहेत. तरी सर्वांनी त्यांच्या या उत्साहासाठी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
मगाशी ही परेड केली, त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या वाजवा.
हा हा आणि आज निखिल आणि त्याच्या सगळ्या चमूने, नैतिक आणि सर्व विद्यार्थ्यांनी जी सुंदर परेड आपल्यासमोर सादर केलेली आहे, तरी त्यांच्या कौतुकास्तव सुद्धा खूप सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं खूप म्हणजे स्वागत करावं, प्रोत्साहन द्यावं त्यांना, अशी मी सर्वांना विनंती करतो. आदरणीय मुख्याध्यापिका श्रीमती डावकर मॅडम यांच्यामुळं खरोखर शाळेमध्ये अत्यंत उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि त्याच वातावरणामध्ये बघा, त्यांच्या इच्छामुळं आज विशेष म्हणजे आभाळाने सुद्धा थोडी सवड दिलेली आहे आणि चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम साजरा झालेला आहे. आज झेंडावंदन कार्यक्रम हा अत्यंत सुंदर आणि व्यवस्थितपणे पार पडलेला आहे. आणि सोबतच आता हे मनोरे वगैरे सुंदर पद्धतीने सादर होत आहेत. तरी हा, तर आपण लगेच कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. तर माननीय मुख्याध्यापिका मॅडम यांच्या अनुमतीने कार्यक्रमाला सुरुवात करावी अशी मी विनंती करतो.